आजचे मुख्यमंत्री अजित पवार यांचं अभिनंदी निधन झालेलं आहे काय आहेत आपल्या आठवणी विश्वास बसत नाही आहे की अजितदादा महाराष्ट्राचे दादा हे आपल्यातून निघून गेले जेव्हा सकाळी न्यूज आली की प्लेन क्रॅश झाला तेव्हा मनात सगळ्यांनी प्रार्थना केली की त्या प्लेनमध्ये अजितदादा नसावे किंवा उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये पण मग काही क्षणानंतर न्यूज आली की दादा त्या क्रॅशमध्ये गेले आणि अंगावर असा शहारा येतो कारण का एवढे जवळचे संबंध मला एक लहान बहीण म्हणून नेहमी ते बघायचे कौटुंबिक नातं होतं दोन महिन्यापूर्वीच मी माझी बहीण त्यांना आमंत्रण द्यायला गेलेलो माझ्या भाचीच्या लग्नासाठी आणि नेहमी कायदेप्रणित असं म्हणायचे मी जेव्हा फोन करायची ढिकले म्हणून त्यांचे पीए असायचे दादा दादांशी बोलायचे डायरेक्ट दादा बोलायचे माझ्या मतदारसंघासाठी दादानी खास निधी पण दिलेली अजून त्याची कामं आपल्याला होताना दिसत आहेत मी एम एल ए होती आमदार होती तेव्हा पण दादा बोलून त्यांना अभिमान वाटला जेव्हा मी पहिल्यांदा निवडून आली आणि नेहमी मला गाईड करायचं की हे असं ते असं दादांची काम करण्याची पद्धत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अशी काम करण्याची पद्धत कोणाचीच नाही आहे आजपर्यंत महाराष्ट्रात डायरेक्ट अधिकाऱ्यांना फोन करणं डायरेक्ट कार्यकर्त्यांची कामं करणं कुठेही किती लांब उभा असला तरी बोलवायला हाकानी हाक मारून बोलवायचे आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात हृदयात दादानी एक एक जागा बनवली होती आज कोणत्याही पक्षाचा असला तरी आज त्याच्या डोळ्यात अश्रू आले की दादा महाराष्ट्राचा अजितदादा नाही आहे दोन तीन महिन्यापासून दादा खुल दिल खुलास बिनधास्त म्हणजे जगत होते जिल्हा परिषद इलेक्शन आहेत दादा एक वेळेसाठी खूप पर्टिक्युलर होते जर नऊ मीटिंग असायची तर नऊ ला दहा मिनिटं असताना ते तिथे उपस्थित असायचे आणि सारखं एकदम हेक्टिक लाईफस्टाईल ते ज्या विमानातून गेले त्यांचा तो क्रॅश झाला ते पण बारामतीमध्ये स्वतःच्या गावात क्रॅश होणं ह्याच्यापेक्षा धक्कादायक काय न्यूज असू शकते ते विमान त्याच विमानातून ते सोलापूरला अनेकदा आले ते त्यांचं नेहमीचं सॉलिड विमान होतं वीएसआर विमान क्रॅश होणं हे खूप शॉकिंग आहे चॉपर तरी मी समजू शकते पण विमान लँडिंगच्या वेळेस क्रॅश होणं नेमकं काय झालं हे कोणालाच माहित नाही आहे आणि दादा आज आपल्यात नाही आहेत कुठेतरी आपण पाहते की तुम्ही त्यांच्यासोबत मंत्रिमंडळात पण काम केलेलं आहे आमदार म्हणून मी पहिल्यांदा अंदाज झाली दोन हजार नऊ मध्ये तेव्हा दादांनी बघितलं मला विधानसभेत आणि अभिमान वाटला त्यांना तेव्हा आम्ही सगळे एकत्र होतो आणि तेव्हा दादांचं स्वप्न अनेक वर्षाचं मुख्यमंत्री बनायचं पण पण कधी कधी ना मुख्यमंत्र्यांकडे कमी आणि दादांकडे आम्ही जास्त जायचो आणि हक्काने ते बोलवायचे बसवायचे काम निधी द्यायचे प्रत्येकाला कार्यकर्ता असेल आमदार असेल आणि दादांची काम करण्याची पद्धत मला माहिती आहे बोरामणी एअरपोर्टसाठी जेव्हा मी त्यांच्याकडे सकाळीची वेळ दिलेली आज फोन केला तर म्हणायचे उद्या ये तू आपण करूयात आणि मी उद्या सकाळी दुसऱ्या दिवशी पोचायची डायरेक्ट बोरामणी एअरपोर्टसाठी फोन करून हे वीस ला वीस कोटी बोरामणी एअरपोर्टसाठी दे सँक्शन करायचे आणि दुसऱ्या दिवशी त्याचं जी आर निघायचं हे विकास कामाबद्दल त्यांना एक जी जाणीव होती ना कधी स्वार्थ आणि एक गाव दोन तुकडे जे काय ते तोंडावर बोलायचे दिल खुलासपणे बोलायचे एकाला जर एकाचं काम करायचं असेल कोणत्याही पक्षात असते तर ते दादा काम करायचे आणि ह्याच्यामुळे त्यांच्यावर टीका पण अनेकदा पण झाली पण दादांना त्याची पर्वा नसायची आज पण ते ज्या पद्धतीत आपल्या लोकांसाठी त्यांच्या लोकांसाठी वन वन फिरायचे प्रचारासाठी कोणी बोलवलं तर लगेच जायचे फोन उचलायचे हे तुम्हाला दिसणार नाही अनेक लोकांमध्ये महाराष्ट्रात आणि म्हणून आज एक खूप मोठी मोठी पोकळी निर्माण झाली आहे कारण का दादा गेले विश्वास होत नाही आहे आता पण त्यांची त्यांच्या मिसेस आज पार्लिमेंटचा पहिला दिवस आहे आज प्रेसिडेन्शियल अड्रेस आहे पण आम्ही काही जण घे जाऊ शकलो नाही जिल्हा परिषद इलेक्शनमुळे हो तिथून त्या निघाल्यात आणि पवार साहेब पण मला असं वाटतं तिथून दिल्लीवरून निघालेत सुप्रियाताई आहेत पण पुण्यात लँड होऊन मग बारामतीला बायरोड येण्याकरता बारामती, बारामती एअरस्पेस बंद आहे पण मला विश्वास होत नाही आणि ते त्यांचं विमान म्हणजे जे आपण म्हणतो की ट्विन इंजिन असायला पाहिजे सॉलिड ते त्या बाबतीत पर्टिक्युलर होते आणि क्रॅश होणं बारामतीत स्वतःच्या गावात